हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इकडे बघा, काल आम्ही कैरी 40 रुपये पावशेरने आणलेली होती. इकडच्या साईडला कैरी मी कट केली बघा, कैरी खूप छान आणि गोड होती. तर दीदी बोलली, मम्मा मम्मा कैरी खायची मला. तर बोलले ठीक आहे थांब आपण कट करू. त्या कैरीला कट केल्यानंतर मी हळद मीठ लावून ठेवली. कैरी खूप कोरडी होती, नंतर त्याला मीठ लावल्यामुळं पाणी सुटलं, पण थोडीशी हळद माझ्याकडनं जरा जास्तच पडली, त्याच्यामुळं थोडं कडवट लागत होतं. आणि मी म्हटलं दीदीला थांब आपण कैरी खाऊया आता. तर ती बोलली कडूच लागते मम्मा. म्हटलं अगं थांब जरा, त्याचं पाणी झाल्यानंतर ती पाणी बाजूला झाले की लगेच कैरी छान लागते होती तशी. तर बोलली ठीक आहे चालेल. मग या सर्वांनी खायला कैरी बघा खूप छान लागती. आणि मग काय झालं होतं, काल रात्री आम्ही दूध आणायला गेलतो ना, तर त्या मावशींनी मला गवारीची शेंग आणि मेथीची भाजी दिलेली होती बघा. तर त्या बोलल्या खूप गावरान आहे, त्यांच्या नंदने आणलेली होती ना, तर त्या बोलल्या विकाय आणलेले आहे, धर तुला जा घेऊन. तर मी बोलले ठीक आहे जाते मी घेऊन. मग त्यावेळेस पण मी काय केलं, एका साईडला गॅसवरती गवारीची शेंग ठेवलेली होती आणि दुसऱ्या साईडला भाजी भिजायला टाकलेली. हो का दीदी कशी कुई दाखवती सगळ्यांना, म्हणती या खायला. <laughs> आणि इकडच्या साईडला बघा मी भाजी भिजायला सुकलेली होती पूर्णपणे आणि पाण्यात टाकली तर एकदम फुलून आली बघा भाजी, खूप छान झाली. मेथीची भाजी आहे ती. आम्हाला पराठे करायचे होते पण परत म्हटलं जाऊ दे पराठे करून उद्या. मग आज नुसती मेथीची भाजी केली बघा, पराठे उद्या करणार आहे मी. आणि मग भिजायला टाकल्यामुळे ती भाजी एकदम अशी टवटवीत झालेली आहे बघा. जरा पाण्यात टाकली की छान भाजी होते. आणि आता मी म्हटलं दीदीला, दीदी तू खाणार का? तर बोलली हो मम्मा मी भाजी खाते. कशाची खाती भाजी, तिखट ती कसलंच काय खात नाही आहे. आणि मग हो का मी तुम्हाला दाखवते गवारीची शेंग केली अशी चपचपीत छानपैकी मस्त झालेले. वास इतका सुंदर येत होता ना भाजीचा, खूप छान वास येत होता. आता म्हटलं चला एक छोटासा मिनी ब्लॉग काढावा. या सर्वांनी खायला मस्त मस्त चमचमीत मेथीची भाजी, गवारीची शेंग आणि माझी भाकरी बघा किती सुंदर, मोठ्या मोठ्या असतात भाकऱ्या चपात्या माझ्या, दणकून एकच चपातीत भाकरीत पोट भरेल अशी माझी असते. मस्तपैकी मेथीची भाजी, गवारीची शेंग आणि कैरी या सर्वांनी खायला. मग बघा इकडं आहे. आणि दीदी काय बोलते आता नीट व्यवस्थित आहे का? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.